नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज सांगायला सार्थ अभिमान आणि आनंद वाटतोय की माझ्या शंभूराजांच्या बाबतीत, माझ्या शंभूराजांची पाठीमागच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कुठं मूर्ती सुद्धा मिळणं उपलब्ध होणं अवघड होतं. मूर्ती सोडाच, पोस्टर सुद्धा कुठं माझ्या शंभूराजांचा मिळत नव्हता. पण आज माझ्या शंभूराजांचं चरित्र सूर्य जसा उफळून यावा तसं माझ्या शंभूराजांचं चरित्र जनमानसामध्ये तितक्याच प्रेरणेने भरलं गेलंय. आणि आज माझ्या शंभूराजांची स्मारक उभी राहत आहेत, याचा प्रचंड आनंद वाटतो. माझं सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान गेली 16 वर्षे झालंय अविरतपणे गडकोट संवर्धनाचं कार्य तन मन धनानं न थकता आणि न थांबता आजही चालू आहे. आणि सांगायला सार्थ अभिमान वाटतोय की माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांचं जगातलं पहिलं सिंहासनाधिष्ठित ते अखंड कृष्ण पाषाणात कोरलेलं माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या जन्मभूमी असणाऱ्या पुरंदर तालुक्यामध्ये ढवळगड या ठिकाणी ते स्मारक या ठिकाणी उभं राहिलंय आणि त्याचा लोकार्पण सोहळा येत्या 28 तारखेला सकाळी ठीक 10 वाजता ढवळगडावरती त्याचा लोकार्पण सोहळा साजरा होतोय. आणि म्हणून माझ्या धर्मवीर शंभूराजांना मानवंदना देण्यासाठी ढवळगडावरती 28 तारखेला सकाळी 10 वाजता माझ्या धाकल्या धन्याला मानाचा मुजरा करायला यायला विसरू नका. घेतला वसा दुर्ग संवर्धन चळवळीचा, गडकोटांचे अधिष्ठान सह्याद्री प्रतिष्ठान.